Hello friend, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे तारीख 31, वार रविवार आणि आमच्याकडे आहे गौरीचं आगमन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान असणार आहे. आम्ही गौराची तयारी कशी करतो आणि कशी नाही. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ही एकटी आहे आणि काय काय करते. तर एकटी नाही आहे, आहे सोबत संकल्प पण आहे, घरातले पण सगळेजण आहेत. आणि आम्ही गणपतीची तयारी किंवा गौराची तयारी कशी करतो हे तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर आम्ही ते स्टँड काढलेले आहेत गौऱ्यांचे. घरातलं ऑलमोस्ट सगळं काम आवरलेलं आहे आणि 1 वाजलाय दुपारचा, सगळं काम आवरलंय आणि आता गौऱ्यांना आम्हाला साड्या घालायच्या आहे. तर आम्ही साड्या घालून घेणार आहे. आणि गौऱ्याचे जे मुखवटे आहेत, आजचा मुहूर्त आहे संध्याकाळचा 5-5:30 वाजेपर्यंत, तर तेव्हा आम्ही गौऱ्याचे मुखवटे बसवणार आहे. आणि आपल्या घरी आज गौऱ्यांचं आगमन होणार आहे, त्याच्यामुळे खूप छान वातावरण आहे, प्रसन्न वाटतंय. आणि आपण बघणारच आहोत पुढे की आम्ही साड्या कशा नेसतो. ठीक आहे. तर फ्रेंड, मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे गौरी होत्या आणि त्याला साड्या नेसवायचं. ॲक्च्युली खरंच खूप उशीर झाला, त्याच्यामध्ये त्या नादामध्ये व्हिडिओ काढायचं लक्षात नाही राहिलंय माझ्या. तर गेल्या 1 वाजल्यापासून आम्ही साड्या नेसतोय आणि असं म्हणतात की जर त्यांचं खूप सत्व असेल तर त्या एक त्रास देते खूप साड्या नेसवायला. तर 1 वाजल्यापासून आम्ही साड्या नेसतोय. आता 4 वाजलेत, आत्ताशी फक्त एक जी आहे ती साडी नेसून झालेली आहे. आणि जो फायनल व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे. जर माझ्या इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो केलं नसेल तर प्लीज लवकर फॉलो करा. त्याची जी आयडी आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तसं तिथे जे आहे समोर तुम्हाला स्क्रीनवर फ्लॅश होत असेल तर इंस्टाग्रामवर तुम्ही मला फॉलो करा. तिथे तुम्हाला जी रील्स आहे किंवा ही साडी कशी नेसली, आणि खूप इझी आहे ही साडी नेसायला, दिसायला जरी अवघड असली तरी पण नेसायला खूप इझी आहे. थोडा वेळ खाते पण एकदा तुमच्या लक्षात आली तर लवकर नेसलं जाईल. आणि तुम्ही तुमच्या गौऱ्यांना अशा साड्या नेसवा. तर चला आता दुसरी जी गौराई राहिलेली आहे माझी, तिला मी पटकन साडी नेसून घेते आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर फ्रेंड, तुम्ही बघू शकताय आमच्या ज्या गौऱ्या आहेत त्यांना आम्ही अशा प्रकारे जे आहे काष्टा नेसवलेला आहे, काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला इथे जवळून दाखवते. हे जे खाली मस्तपैकी असे कमळ जे आहे ते माझ्या फ्रेंडने तयार केलेले आहे. जर तुम्हाला पण ते पाहिजे असतील पूजेसाठी तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं जे आहे insta ID देईल, तुम्ही त्याला डायरेक्ट DM करूनही त्याच्याकडनं तयार करून घेऊ शकताय. आणि वॉशेबल आहेत हे जे आहे, हे खालचे कमळ ते कपड्याचे बनवलेले आहेत तिने आणि वॉशेबल आहे. तुम्ही त्याला कुठल्याही तुमच्या पूजेसाठी, आता मार्गशीर्ष महिन्याचे जे पूजा येतात ते चौरंगवर टाकूही शकतात आणि खूप छान दिसतात, तुम्ही बघू शकताय. आणि फायनल लुक बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर फ्रेंड, इथे जे आहे हळदी कुंकाचे जे आहे छापे मारतात जेव्हा गौराय घरात आणतात, तर ते मी आधीच करून घेतले होते. गावाकडे जे आहे ते हाताचे छापे मारतात, पण बदलत्या काळानुसार मी जे आहे जे छोट्या मुलांचे किंवा देवीचे जे पावलं असतात तशा पद्धतीने जे आहे हळदी कुंकाचे छापे मारून घेतले आणि गौराया ज्या आहे अशा पद्धतीने आम्ही घरात आणून घेतल्या माप ओलांडून. आणि तुमच्याकडे अशी पद्धत आहे का ते नक्की मला सांगा. आणि तुमच्याकडे अजून काही वेगळ्या पद्धती आहेत त्याही मला सांगा. इथे जे आहे आम्ही असे मुखवटे आणून घेतलेले होते आणि ज्या साड्या आहेत गौरायांच्या त्या मी चंदननगर इथे मोरपंख म्हणून साडीज आहे तिथनं परचेस केलेल्या आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल त्यांची ID मी खाली मेन्शन केलेली आहे. मोरपंख साडी, चंदननगर, पुणे येथे. त्यांच्याकडे खूप रिजनेबल रेटच्या साड्या असतात, तर तुम्ही नक्की तिथे जाऊन परचेस करू शकताय. आणि खूप सॉफ्ट आहे ह्या साड्या आणि तुम्ही परचेस करू शकता. इथे जे आहे मी मुखवटे लावत होती. जी बॉडी आहे माझ्या गौरायांची ती फायबरची आहे आणि फोल्डेबल आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि मुखवटे जे आहे ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे आहे आणि अमरावती पॅटर्न मुखवटे असे म्हणतात त्यांना, खूप छान आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे आम्ही मुखवटे घरात आणून घेतले आणि लावून घेतले. खूप छान प्रसन्न वाटत होतं. आणि असं म्हणतात की गौराया किंवा ज्या महालक्ष्मी असतात त्या सगळ्यांच्या घरी येत नाही, त्याच्यासाठी खूप नशीब लागतं. तर माझ्या माहेरी आहे, तर त्यांना तो वारसा म्हटला जातो, गौरायांचा वारसा. ज्यांच्या माहेरी वारसा आहे त्यांना त्या गौराया दिल्या जातात. तर माझ्या माहेरी त्या होत्या ऑलरेडी पहिल्यापासून. तर माझ्या मिस्टरांना जे आहे ते खूप हौस होती की आमच्या म्हणजे सासरी कोणाकडेच गौराया नाही आहे, तर त्यांनी द्यावं. तर माझं लग्न झालं तेव्हा पहिल्या वर्षी माझ्या आईने जे आहे पाहुण्या म्हणून त्या मला दिल्या होत्या आणि तेव्हापासून आम्ही जे आहे गौराया बसवतो. आणि असं म्हणतात की एकदा जर गौराया बसवायला सुरुवात केली त्याच्यामध्ये खंड पाडायचा नसतो किंवा त्या बंद करायच्या नसतात, तर त्या कायमस्वरूप म्हणजे पिढ्याने पिढ्या त्या बसवावं लागतात. तर आम्ही जी आहे ती प्रथा म्हणजे माझ्या लग्नापासून जी आहे ती चालू केलेली आहे, अजूनही ती चालू आहे आणि इथून पुढेही ती चालूच राहणार आहे. तर ज्या गौराया आहे तर त्या खूप छान आहेत माझ्या आणि खूप छान वाटतं. इथे जे आहे त्या गौरायांचे मुखवटे मी बसवून घेतले की वाकडे आहेत की नाही ते सगळ्यांना विचारलं. माझ्या फ्रेंड जे आहे त्या समोर बसलेल्या होत्या आणि त्या सांगत होत्या की वाकड्या वगैरे आहे काय. आणि हे दोन जे खाली छोट्या छोट्या मूर्त्या दिसतात ते जे आहे त्यांचे पिल्लं आहेत, म्हणजे त्यांचे मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. काही गावामध्ये ती प्रथा नाही आहे, पण माझ्या आईकडे ती प्रथा आहे, गौरायांसोबत त्यांचे मुलंही असतात. तर तिने दिलेलं होते, त्यांचे जे पिल्लं आहे त्यांचे मुखवटे आहे आणि ते आम्ही बसवून घेतले. नंतर जे आहे आम्ही त्यांना व्यवस्थित ज्वेलरी जी मी आणली होती माझ्या गौरायांसाठी ती वेअर करून घेतली आणि त्यांचा असा छान असा मेकअप केला. तुम्हाला माझ्या गौराया कशा वाटल्या तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि दरवर्षी मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते, हळूहळू त्याच्यामध्ये आपण इम्प्रूव्हमेंट करूया, अजून काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करूया. तर इथे जे आहे मी गौराया पूर्ण सजवून घेतल्या, त्यांचं मेकअप करून घेतला आणि ज्या माझ्यासोबत ज्या होत्या त्या माझ्या मैत्रिणी होत्या, त्यांनी खूप मदत केली ॲक्च्युली. आणि खरंच दरवर्षी म्हणजे ह्याच वर्षी नाही तर प्रत्येक वर्षी जी माझी मैत्रीण आहे ती मदत करत असते गौरायांच्या, म्हणजे एक महिना आधीच ती मला सांगते की तू तयारी केली आहे की नाही. तर ती स्वयंपाकापासून साड्या नेसण्यापासून सगळे मला मदत करते. तर तुम्हाला कशा वाटल्या माझ्या गौराया नक्की मला सांगा. आणि व्हिडिओ आहे जो कंटिन्यू करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर फ्रेंड तुम्ही बघू शकताय आमच्या घरी जे आहे गौरीचं आगमन झालेलं आहे आणि किती सुंदर जे आहेत आमच्या गौऱ्या दिसत आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि त्यांना साडी आम्ही जरा थोड्या वेगळ्या पद्धतीने घातल्या आहेत.
आणि सगळं झालं आहे आता नैवेद्य करायचं. ॲक्च्युली खरंच खूप उशीर झाला आवरता आवरता. आणि सोबत मैत्रिणी पण होत्या थोड्याशा मदतीला आणि त्यांनी मदत केली. आता 8 वाजलेत, मी मस्तपैकी नैवेद्य करते. तर आमच्या इथे पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. तुमच्या इथे कुठला नैवेद्य असतो ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आमच्या गौराया कशा वाटल्या तेही सांगा. आणि तसंच जे जे रील्स जे आहे ते मी माझ्या instaवर टाकत असते, तर खाली जी instaची लिंक माझी इथे फ्लॅश होत असेल तर तिथे फॉलो करा आणि याचे रील्स बघायला विसरू नका आणि लाईक्स आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर कशा वाटत आहेत माझ्या गौऱ्या ते मला कमेंट करून नक्की सांगा फ्रेंड.